देवळाली विधानसभा मतदारसंघातील निवडणूक चांगलीच तापली असून महायुतीचे अधिकृत उमेदवार सरोज आहिरे यांनी विकासाच्या मुद्द्यांवर प्रचाराचा जोर धरला त्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या घड्याळ चिन्हावर निवडणूक लढवत असून गत निवडणुकीमध्ये त्यांनी प्रचंड मताधिक्यानं विजय मिळवला होता सरोज आहिरे यांनी आपल्या पाच वर्षांच्या कामगिरीचा आढावा मतदारांसमोर ठळकपणे मांडलाय नाशिक सहकारी साखर कारखान्याचा पुनरुज्जीवन बालाजी देवस्थानचा मुद्दा त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी घेतलेले निर्णय या विषयावर त्या सातत्यानं भर देत आहेत याशिवाय त्यांच्या शांत आणि नियोजनबद्ध कार्यशैलीमुळे मतदारांमध्ये त्यांची स्वतःची वेगळी ओळख निर्माण झाली आहे शेतकरी वर्गाचा विश्वास आणि चाहता वर्ग आहिरे यांनी मतदारसंघ पिंजून काढत सर्वसामान्य शेतकरी वर्गाशी थेट संवाद साधलाय त्यांनी केलेल्या विकास कामांमुळे शेतकऱ्यांचा विश्वास मिळवण्यात ते यशस्वी ठरले आहेत मतदार संघातील विविध गटांना एकत्र बांधण्याचे प्रयत्न प्रचार मोहिमे स्पष्टपणे दिसून येत आहेत मतदानाची तारीख जवळ येत असताना राजकीय विश्लेषक सरोज अहिरे यांच्या विजयाचा अंदाज वर्तवत आहेत प्रचार मोहिमेतील त्यांची रणनीती आणि स्थानिक प्रश्नांवर केलेला भर त्यांच्या विजयाची शक्यता अधिक ठळक झाली आहे माझं नाव दिलीप दादा कोटुळे गेले तीस पस्तीस वर्षापासून बालाजी संस्थांचं नाव असल्यामुळे सातबाऱ्यावरती त्यामुळे सर्व शेतकऱ्यांचे का त्यावेळेस जे स करत होते परंतु बालाजी संस्था नसल्यामुळं कुठल्या काही गोष्टी शेतकऱ्यांना करता येत नव्हते कुठलं बँकेचं लोन घ्यायचं असेल तर ते संस्था येणुषयी कुठे काय आम बँक मागायची त्यामुळे सर्वच या विदगावातले ग्रामस्थ त्या बालाजी संस्थांचं नाव असल्यामुळे कुठल्याही प्रकारची उन्नती करू शकले नाही तर गेले पस्तीस वर्षाचा प्रश्न जो आमचा आहे दोन हजार एकोणीस साली या देवळाली मतदारसंघामध्ये सरसताई आहिरे ज्यावेळेस मा आमदार झाल्या त्यावेळेपासून त्यांनी जो सरकारकडं पाठपुरावा केला त्याच्या अगोदर पण वीजगावातले ग्रामस्थ या पंचकृषीतले सर्व एकत्र मिळून तो लढा चालूच होता पण दोन हजार एकवीस नंतर सरोस्ताईंनी अतिशय चांगल्या प्रकारे त्या ते ठिकाणी त्यांनी बाजू मांडून आणि आज आमच्या जे विदगावचा ज्या जमिनीवर सातबाऱ्यावरती जे बालाजी संस्थान होतं नाव होतं ते कमी झालं त्यामुळे खऱ्या अर्थाने या विद गावाचा जो आमच्यावर जो अन्याय होत होता तो सर्वस्थाईंनी या ठिकाणी बाजूला केला आणि खऱ्या अर्थाने आम्ही आज आनंदित आहे याबरोबरच बेलतगावन या ठिकाणीसुद्धा बेलत असेच संस्थांचे नाव होते त्यानंतर मनोली या ठिकाणी पण सर्व असे शेतकरी गेले पंधरा हजार कुटुंब या बाळाजी संस्थांमुळे वंचित होते परंतु आता बाळाजी संस्थांचं नाव हो गेल्यामुळं आम्ही सर्व आनंदात आहे आणि आमची यापुढे निश्चित शेतकऱ्यांची जे काही डेव्हलपमेंट असो काही असो निश्चित शेतकऱ्यांच्या पुढे भरभराटी होईल गणपत आपाजी कोठोळे आपल्याक क तीन एकर नाही नाही पडलाच ना छोटे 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 कारण पूर्वी काय होतं बँक लोन मागाय गेलं तरी ते बँकेवाले बालायची ते परत आणायला पाहिजे तर असा किस्सा आहे व्यापारी बँकेमध्ये दहा दहा वीस वीस हजार रुपये मागायचे ते एक लाख रुपये कर्ज द्यायला तयार था झाले था तर दहा हजार रुपये बालाजीवालेच मागायचे काय करायचं मग मग त्याच्यामुळं लोन होत नव्हतं काहीच होत नव्हतं आणि विक्री खरेदी दर केली गुणते वारी अडचणीमुळे लोकांना काय लागायच्या हा मग सांगतो ना पुढं तर ते नाव आता पूर्वी लागत नव्हतं आता ते नाव लागतं आता सरोज आयरे बरेच परिश्रम करून स्वराज साहेबाकडून त्यांनी मिटावलं ते मेळावा घेतला होता आम्ही गेलो होतो मेळाव्याला तर त्यांच्यामुळं बरंच झालं पंचवीस तीस वर्षापासून जाहीर अडचणीत होते लोक ते स्वतः समक्ष मंत्रालयात पण आम्ही स्वतः चक्रा मारलेला आहे कोकाटे साहेब होते ना ते घेऊन गे गेले होते आम्हाला ते म्हणा तुम्हाला माहीत नसेल आम्हाला सगळं माहिती पण सरोज रेंनी कसं केलं त्यांनाच माहिती त्यांनी बाळासाहेब थोरात आले ते इथं पण येऊन गेले वीज गावामध्ये त्यांचं आम्ही सत्कार केला थोरात साहेब होते ना महसूल मंत्री आता मागच्या वेळेस सरकार पडाय ज्याबरोबर त्यांनी आणि सरोजताईंनी कसं केलं ते काही सांगता येईल पण सरोजताईचं बरंच रे शंभर टक्के श्रेय सरोस्ताईचं दुसरं कोणाचंच नाही कोण म्हणतं त्यांना आणा इकडे समोर आमच्या कोण कोण जर म्हणत असाल लोकप्रतिनिधी आम्ही केलं तर ते आम्हाला माहितच नाही ना कोणता प्रतिनिधी म्हणतो आम्हाला माहिती नाही आम्ही ना साठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ यांच्यासह मी मनाली करके नाशिक